नमस्कार, आपण बघत आहात MKM news 24.
सडक अर्जुनी येथे दुभाजकचे भूमिपूजन संपन्न. सडक अर्जुनी नगरपंचायत हद्दीमधील दुर्गा चौक ते ग्रामीण रुग्णालय पर्यंत दुभाजक कामाचा अतिरिक्त बाब भूमिपूजन आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या हस्ते संपन्न झाला. सडक अर्जुनीतील दुर्गा चौका पासून शेंडा मार्गावर कित्येक शासकीय कार्यालय आहेत. त्यात तहसील कार्यालय, कृषी कार्यालय, न्यायालय, पंचायत समिती कार्यालय, बांधकाम विभाग, ग्रामीण रुग्णालय, नगर पंचायत कार्यालय, बंक इत्यादी कार्यालय आहेत. तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांचे आवागमन सडक अर्जुनीमध्ये शासकीय कामाकरिता होत असते. नागरिकांना सोयीसुविधा आणि सुरक्षेच्या दृष्टीने या मार्गावर दुभाजक अत्यंत आवश्यक होते. आज झालेल्या दुभाजक भूमिपूजन कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष तेजराम मडावी, उपाध्यक्ष वंदना डोंगरवार, बांधकाम सभापती आनंद अग्रवाल, पाणी पुरवठा सभापती शशी टेंभुर्णे, महिला बालकल्याण सभापती रजनी परिहार, नगरसेवक देवचंद तरोणे, महेंद्र वंजारी, असलेश अंबादे, गोपीचंद खेडकर, अंकित भेंडारकर, दीक्षा भगत, कामिनी कोवे, सायमा शेख, साहिस्ता शेख, रेणू अग्रवाल, कमलादेवी अग्रवाल, मुख्याधिकारी सारंग खांडेकर, नगरपंचायतचे कर्मचारी. त्याचप्रमाणे MKM news 24चे मुख्य संपादक डॉक्टर सुशील लाडे, पत्रकार RV Meshram, Rajkumar Bhagat, Shahid Patel आणि नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, आज आपण बघत आहात MKM news 24 आणि आताच नुकताच आपल्या नगरपंचायत मार्फत इथं डिवायडरचे भूमिपूजन झालेलं आहे. आणि काय सांगाल, कशा प्रकारचे हे डिवायडर कुठून कुठपर्यंत राहणार आहे आणि याची जी सुविधा आहे कशा प्रकारे नागरिकांना याचा फायदा होईल?
आज दिनांक 26/9/2025ला दुर्गा चौक ते ग्रामीण रुग्णालयापर्यंतचा जो रस्ता आहे, सिमेंट रस्ता, याच्यावरती ते डिवायडर करण्याकरता आज आमदार इंजिनियर राजकुमारजी बडोले, मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्र यांच्या हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. हा जो दुर्गा चौक ते ग्रामीण रुग्णालय आणि त्याचे पुढेही जाणारा रस्ता आहे, हा रस्ता मोठा आहे आणि या रस्त्यावरती संपूर्ण सरकारी कार्यालय आहे आणि सरकारी कार्यालय असल्यामुळे या रस्त्यावरती दळणवळण हा फार प्रमाणात असतो आहे आणि अधामधात तिथं एक लहानसे अपघात पण झालेले आहेत, एकामेकाला लागलेले आहेत. एवढंच झालं की कोणतीही जीवितहानी झालेली नाही, एवढेही चांगलं आहे. हे सगळं दृष्टिकोन नगरपंचायतच्या लक्षात आल्याच्या नंतर या रस्त्यावरती दुभाजक असणे हा अत्यंत आवश्यक होता. म्हणून या दुभाजकाविषयी आपण BNC कार्यालयाशी भरपूर पत्रव्यवहार केला. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर इथले, त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, AC पर्यंत आपण याच्यापर्यंत पत्रव्यवहार केलो. हा पत्रव्यवहार करत असताना आपला जवळ तब्बल आपल्याला 1 ते 1.5 वर्ष लागलेला आहे. आणि याच्यानंतर AC साहेबांनी इथं स्वतः येऊन व्हिजिट दिली. व्हिजिटच्या नंतर त्यांनी परिस्थिती रस्त्याची बघितली आणि रस्त्याची परिस्थिती आणि त्याच्यानंतर इथं राहणारी इथं या रस्त्यावर चालणारी रहदारी हे सगळं बघून त्यांनी ते निर्णय घेतली की या ठिकाणी दुभाजक अत्यंत आवश्यक आहे. आणि त्या निमित्ताने त्यांनी या इथं हा दुभाजक आपल्याला एवढे प्रयत्न केल्याच्यानंतर, अतूट प्रयत्न केल्याच्यानंतर आज दुभाजक इथं आपल्याला मंजूर झालं. आणि या दुभाजकाचे आज इथले स्थानिक आमचे आमदार, लाडले आमदार राजकुमारजी बडोले साहेबांच्या हस्ते आज भूमिपूजन झालेलं आहे. हा दुभाजक एक 2.5 फुटाचा दुभाजक आहे आणि 2.5 फुटाच्या दुभाजकामध्ये त्याच्या आतमध्ये संपूर्ण माती राहून तिथं झाडं लावले जातील, त्याच्यावरती आपलं सुशोभित जे झाडं आहेत ते लावले जातील, जेणेकरून त्या दुभागाच्या दोन्ही बाजूला रस्ता येण्याचा आणि जाण्याचा हा क्लिअर होईल. यामुळे आणि अधामधात जिथं जिथं जसे पहिलाच कार्यालय तहसील कार्यालय पडतो, त्याच्यानंतर तुमचे पुन्हा कोर्टाच्या कार्य कोर्ट पडतो आहे, ग्रामीण रुग्णालय पडतो, अशा मधामधात ज्या ठिकाणी आवश्यकतेप्रमाणे या विभागाला BNC विभागाला बोलून आपण त्याला मध्यस्थी जागा ठेवणार आहे, जेणेकरून इकडच्या तिकडे जाणं होईल. हा दुभाजक BNC department विभागामार्फतच होत आहे. यांच्यावरती पूर्ण निगराणी आणि पाहणे देखणे आणि त्यांचे संपूर्ण कार्य हे BNC विभागालाच येईल आणि ते त्याच्यावरती फक्त नगरपंचायतच्या हद्दीमध्ये असल्यामुळे नगरपंचायतच्या याच्यावर नियंत्रण आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय काय सुविधा लोकांच्या हितांच्या दृष्टिकोनातून कुठल्या सुविधा पाहिजे का पाहिजे आहे ते आपण BNC विभागाला बोलून तेवढे आपण करून घेणार आहोत. काम पूर्ण दुभाजकाच्या 1,16,15,380 रुपयाचा आहे. परंतु हा दुभाजक फक्त दुभागाच्या काम नसून सडक अर्जुनी पासून तर शेंडापर्यंत जे काही मध्यस्थी इतर कामं आहेत या सगळ्या कामाची किंमत पकडून त्यांनी 1,16,15,380 रुपये केलेली आहे. फक्त आपला दुभाजक म्हटला तर माझ्या तरी मते मी एक हे काढलेलं आहे आणि काय म्हणतात अभियंत्याशी विचारून त्यांना हे केलेलं आहे. तर लगभग आमच्या दुर्गा चौक ते ग्रामीण रुग्णालयापर्यंतच्या दुभाजक जवळजवळ 25 ते 30 लाखापर्यंतचा आहे. उर्वरित पैसा हा पूर्ण BNCच्याच रोड असल्यामुळे, कारण की हा कॉन्ट्रॅक्ट पूर्ण सडक अर्जुनीचे शेंड्यापर्यंत झाला असल्यामुळे याच्यामध्ये मधात जे दुभाजक किंवा इतर काही त्यांची दुरुस्ती किंवा कामांचे काम आहे ते या रकमेमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. म्हणून या कामाची किंमत 1,16,15,380 रुपये झालेली आहे.
धन्यवाद सर. ज्याप्रमाणे आता आपण बघत आहोत की वार्ड क्रमांक 7मध्ये एका साईडला गट्टू आहेत आणि दुसऱ्या साईडला अजून गट्टूचे काम सुरू व्हायला नाही आहे, तर जे समोरचे जे गट्टूचे म्हणजे काम आहे ते केव्हा सुरू होतील, काय सांगाल याबद्दल?
जे आपण अगोदर हा प्रभाग क्रमांक 7 आहे आणि प्रभाग क्रमांक 7मध्ये हे बाजारवाडी आहे. या बाजारवाडीचा जो बाजार आठवडी बाजार शनिवारी भरतो आहे, मध्यस्थी बुधवारी बाजार भरतो आहे आणि दैनंदिन इथं भाजीपाल्याची दुकाने आणि बाजार असतो आहे. या ठिकाणी पहिला टप्पा आपण गट्टूचा घेतलेला होता, त्याची टेंडर प्रोसेस झाली होती म्हणून तो अगोदर झालेला आहे. दुसरा हा जो टप्पा जो BN आता हे सुरू आहे हा आपला BNCले गेलेल्या कामामध्ये आहे आणि तिसरा टप्पा आता आपण जे कामं घातलेले आहेत त्या कामामध्ये तो तिसरा टप्पा आहे, म्हणून तो टप्पा लगेच आता मला तरी असं वाटते का महिन्या ते 2 महिन्यामध्ये तो सुरू होऊन जाईल आणि पूर्ण बाजारवाडीचा परिसर हा पूर्ण गट्टूने एकदम गट्टू लावून आणि एकदम क्लिअर होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये मातीचा कुठलाच प्रकार राहणार नाही. एका बाजूला रस्ता आहे, सिमेंट रस्ता, त्याच्यानंतर नाली आहे, त्याच्यानंतर गट्टूचा प्रकार आहे, त्याच्यानंतर पुन्हा सिमेंट रस्ता आहे. त्याच्यामुळे लोकांना येण्या जाण्याकरता सोयीसुविधा, दुकानदारांना दुकाने लावण्याकरता सोयीसुविधा आणि माझी नागरिकांनी हीच विनंती राहील किंवा आपण पत्रकार बंधूंना पण ही विनंती राहील का ज्यांच्या निदर्शनास असं येतं आहे लोकांनीही त्याची व्यवस्था ही व्यवस्थित करावी, त्याचा उपभोग हा व्यवस्थित करावे, घाण वगैरे करू नये आणि सगळ्यांनी आपल्याला नगरपंचायतला सहकार्य करावे हीच मी या ठिकाणी विनंती करतो आहे.